हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय महाकाल. बघू शकतात मित्रांनो, पूर्ण जागा बुकिंग झालेली, शिवभक्तांनी पूर्ण जागा बुकिंग केलेली आहे. बघू शकता मित्रांनो, कोणी बॅगा ठेवलेल्या आहे तर कोणी काही ठेवलेलं आहे. पूर्ण जागा पॅक झालेली. हे बघू शकता मित्रांनो, पूर्ण जागा पॅक झालेली. शेवटपर्यंत मित्रांनो, शेवटपर्यंत जागा पॅक झालेली. शेवटपासून ते शेवट म्हणजे एंट्रीपासून ते बाबाच्या स्टेजपर्यंत जागा पूर्ण बुक झालेली मित्रांनो, बघू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी 15 जानेवारीला शूट करत आहे. मित्रांनो, 16 जानेवारीपासून कथेला सुरुवात होणार आहे. 16 जानेवारीपासून कथेला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, आजपासूनच पंडाल पूर्ण पॅक झालेला आहे, म्हणजे पूर्ण जागा पॅक झालेली आहे मित्रांनो. हे बघू शकता, पूर्ण जागा पॅक केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला बाबाचे स्टेज पण दाखवणार आहे, बाबाचे स्टेज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बिर्याणी.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी बाबाचे स्टेज पण दाखवणार आहे. बाबाच्या स्टेजचे अजून काम चालू आहे, काम पूर्ण व्हायला थोडाच वेळ बाकी, थोड्या वेळात काम पूर्ण होऊन जाईल मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो कमेंटमध्ये तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, पूर्ण जागा पॅक झालेली, पूर्ण जागा. आणि मित्रांनो, तुम्हाला ही जी जागा दिसते खाली, ती जागा VIP पासेससाठी मित्रांनो. ही जी जागा आहे मित्रांनो, ती VIP पासेससाठी मित्रांनो. हे बघू शकतात मित्रांनो. हे बघू शकतात मित्रांनो, बाबाची स्टेज मित्रांनो बघू शकतात. हे बघू शकता मित्रांनो, बाबाचं स्टेज, बाबाचं स्टेज बघू शकतात मित्रांनो.